स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, तुम्हाला आज मी केळ्यापासून रेसिपी दाखवणार आहे. पिकलेली केळी आहे, छान विलायती केळी आहे. त्याच्यासाठी टमॅटो चिरून घ्यायचा आहे, बारीक की चिरून घ्यायचा आहे एकदम छान असा, आणि कोथिंबीर चिरून घ्यायचे आणि आपण साल काढायची आहे केळ्याची आणि ते सुद्धा बारीक चिरून घ्यायचे. आपल्याला भाजीला काही नसलं का असं पहा तुम्ही अशी करून केळ्याची भाजी खूप सुंदर लागते आणि गोड आंबट अशी थोडंसं याचा आंबट येतो टोमॅटोचं, तोही खूप छान लागतो आणि सुंदर अशी भाजी होणार आहे. तुम्ही करूनच पहा, जरूर करून पहा. आता कढई घेतलेली आहे, जिरं टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, टॅमॅटोसुद्धा खा घालून घेतलेला आहे आणि केळी घात घालून घेतलेले, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, ह हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, थोडं साखरही घातलेली आहे. गोड आंबट अशी भाजी मस्तच होते. पहा, तुम्हाला असे आवडले ते रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कोथिंबीर गार्निश करा आणि छान अशी हलवून सर्व करा, खूपच भारी लागते. पहा मस्त. बाय.